येथील झाड कटिंग करून रस्त्यावर फेकले. नवकार हॉस्पिटलचे ग्राउंडमध्ये गोविंदनगर येथील नागरिकांना वारंवार शाळेला झाड उचललं नाही, त्यामुळे संबंधित कचरा गर्जना फाउंडेशनचे अध्यक्ष सागर मोटकरी नागरिकांनी शाळेच्या गेटवर आणून फेकला. शाळेमधील लहान लहान मुले येतात. पाचोळा कुजल्यामुळे येथे डास, मच्छर आणि आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला. नाशिक महानगरपालिकेचे वृक्ष विभागाचे नाकर्तेपणामुळे घनकचरा विभागाने पालापाचोळा उचलणारं वाहन कुठे आहेत? आणि नाशिक शहरातील सर्वच विभागांमध्ये हीच परिस्थिती आहे. BBS news Kanerwadi येथील कार्यालयासमोर सुद्धा आंब्याचं झाडाचं वृक्षाचं कटिंग करून महत्त्वाच्या झाडाची लोंढके वाहून नेतात आणि पालापाचोळा मात्र तिथे सडत असतो. संपूर्ण शहरामध्ये आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. नाशिक महानगरपालिकेचे घनकचरा विभाग फक्त कोटी रुपयांची बिलं काढण्यात व्यस्त आहे का? पालापाचोळा कोणी आयुक्तांनी उचलायचा का? जर तसा करार झाला असेल तर आयुक्त महोदय यांनी त्वरित याची उचलबांगडी करावी, अन्यथा रस्त्यावर येऊन पालापाचोळा गोळा करावा. विभागामध्ये घंटागाडी दरमहा लाखो रुपयांचे बिलं काढतात. काही विभागातील घंटागाड्यांचं तर RTOला रजिस्ट्रेशन नाही, इन्शुरन्स नाही. मदत पाहिजे असल्यास तर तेच चालले चालतात आणि त्यामुळे मोठा अपघात घडल्यास जबाबदार कोण? महापालिका आयुक्त तथा प्रशासक यांनी याकडे गांभीर्यानं बघितलं नाही तर महापालिकेवर आंदोलन केलं जाईल आणि यांचा रस्ता रोको केला जाईल, अशा गंभीर इशारा गोविंदनगरवासी कान्हेरीवाडी पंचवटी नाशिक रोड सातपूर येथील नागरिकांनी BBSC बोलताना सांगितलेला आहे. संबंधित शाळा न्यू वेअर स्कूल गोविंदनगर आणि नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त तसेच घनकचरा विभागाचे संचालक यांची प्रत्यक्ष भेट घेऊन सदरचा प्रकार काय आहे हे जाणून घेणं आहे. BBS news चॅनेलचे संचालक भरत गोसावी यांनी सविस्तरपणे ही माहिती घेतली आहे.